Solapur मध्ये ठाकरे गटाकडून Sharad कोळी यांच्या समर्थनात जोरदार बॅनरबाजी करण्यात आली आहे. Sharad कोळींना विधान परिषदेवर पाठवण्याची मागणी त्यांच्या समर्थकांनी केली आहे. 40 गद्दारांविरोधात एका कडवट शिवसैनिकाला आमदार करा असा आशय या बॅनरवर पाहायला मिळतोय.
ठाकरे गटाचे उपनेते Sharad कोळी यांच्या आमदारकीचे बॅनर जे आहेत ते आता या ठिकाणी झळकलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. खरं तर Sharad कोळी यांना आमदारकी मिळावी अशा आशयाचे बॅनर जे आहेत ते सोलापूर शहरातील वेगवेगळ्या चौकांमध्ये लागलेले आपल्याला पाहायला मिळतात. आपण पाहतो या ठिकाणी 40 गद्दारांविरुद्ध उभा टाकलेला एक कडवट शिवसैनिक अशा आशयाचे बॅनर जे आहेत ते या ठिकाणी लागलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. जनतेच्या मनातील आमदार असं देखील या बॅनरवरती लिहिण्यात आलेलं आहे. विधान परिषदेवर उमेदवारी देऊन तमाम निष्ठावंत शिवसैनिकांची जनतेची मागणी जी आहे ती पूर्ण करावी असं देखील या बॅनरवरती करण्यात आलेलं आहे. पडत्या काळात उद्धव ठाकरे साहेबांसाठी आणि शिवसेनेसाठी धावून आला आणि वातावरण बदलून गेला. शिल्लक सेना म्हणून बोलणाऱ्या गद्दारांना अंगावर नाही तर शिंगावर घेणारा एक ना एक केस अंगावर घेणारा कार्यकर्ता आमदार झालाच पाहिजे अशा आशयाचे बॅनर जे आहेत ते या ठिकाणी सोलापुरातील 7 रस्ता चौकामध्ये लागलेले आहेत. त्यामुळे आगामी विधान परिषदेवरती Sharad कोळींना आमदारकी मिळावी अशा पद्धतीची मागणी जी आहे ती Sharad कोळी समर्थकांकडून झालेली आपल्याला पाहायला मिळते. कॅमेरामन विनोद मुनाबादकरसह सागर सुरवसे, TV9 Marathi, Solapur.
राज्यभरातील विना अनुदानित आणि अंशतः अनुदानित